नमस्कार सर्वांना, मी Pooja Mirajkar. आज मी पहिल्यांदाच व्हॉइस ओव्हर करत आहे. आज फायनली तो दिवस आला आहे की छायांक आज इंडियाला एकटा ट्रॅव्हल करत आहे. आणि तुम्ही आता विचार करत असतील की हे कसं झालं शक्य, तर एमिरेट्स एअरलाईनमध्ये Unaccompanied Minors म्हणून एक सर्व्हिस आहे. त्या सर्व्हिस थ्रू आम्ही छायांकला इंडियाला पाठवत आहोत. ही सर्व्हिस अप्लाय करण्याच्या आधी आम्हाला खूप धाकधूक होती की आम्ही कसं करणार, आणि हे फक्त आणि फक्त शक्य झालं आहे की आमच्या दोघांचा कॉन्फिडन्स आणि छायांकनी छायांकची एक्साइटमेंट, त्यामुळे हे सगळं शक्य झालं आहे. हे सांगताना मला खूप आनंद होत आहे आणि सोबतच मला छायांकचा खूप अभिमान वाटतो आहे की तो एकटा ट्रॅव्हल करत आहे इंडियाला, आणि हे फक्त आणि फक्त शक्य झालं आहे एमिरेट्स एअरलाईन्सच्या Unaccompanied Minor सर्व्हिसेसमुळे. चला तर मग आपण आता बघूया छायांकची दुबई ते मुंबईची ट्रॅव्हल जर्नी.
सबकी रोक है, टोक है, नोक है, झोंक है, पर दिल में फिर भी होप है, है ना। लाइफ थोड़ी हार्ड है, अनदेखे कार्ड है, पर हम भी तो स्टार है, है ना।
जसं आपण एअरपोर्टवर एंटर करतो, एंटर केल्यानंतर Unaccompanied मायनर्सचं लाऊंज आहे, जिथे सर्व मायनर्सचे ट्रॅव्हल डॉक्युमेंट्स बघितले जातात. फॉर एक्झाम्पल, आईवडिलांचे पासपोर्ट आणि व्हिसा कॉपी. परत इंडियन एम्बॅसीमधून एक कन्सेंट फॉर्म असतो जो फिल करून त्यांना द्यावा लागतो. त्यानंतर एमिरेट्सचा स्टाफ मायनर्सला म्हणजेच मुलांना काही गाईडलाईन देतात, जसे की कोणीही काही दिले तर ते घ्यायची नाही, तुम्हाला हेल्प करणारा फक्त हा एमिरेट्सचा स्टाफ असणार. तसेच काही त्यांना सेफ्टी गाईडलाईन्सही दिले गेले होते. तसेच याच लाऊंजमधून सर्व मायनर्सचे लगेज हे चेकिंगसाठी जातात. आता आली होती छायांची जाण्याची वेळ. मग तर काय, आमचा छायांक थोडा इमोशनल झाला आणि होणारच, कारण की पहिल्यांदा मम्मी डॅडीशिवाय तो एकटा ट्रॅव्हल करणार होता ना. त्याची सततची ती बडबड, कधी एका जागी स्थिर नसलेला माझा छायांक आज मम्मा डॅडींशिवाय ट्रॅव्हल करतोय आणि खरंच मम्मा डॅडी त्याला खूप मिस करणार आहे. इथूनच त्यांना एमिरेट्सचा स्टाफ हा आता सिक्युरिटी चेकिंग इमिग्रेशनसाठी घेऊन जाणार. आणि आता पण तुम्ही बघितलं की छायाने किती सॉफ्टली आणि किती समंजसपणे बोलतोय की मम्मा चल बाय, भेटूया आपण परत इंडियाला. आणि फायनली आमचा छायांक इंडियाला पोहोचला.
माई, बाबा, मी आलो. सतत लाड करण्यासाठी आपले सगळे हट्ट पुरवणारे आजी आजोबा आयुष्यात फारच स्पेशल असतात. खूप नशीबवान असतात अशी मुलं ज्यांना आजी आजोबांचे प्रेम मिळते. म्हणूनच मनाशी ठरवलं आणि मन घट्ट करून आजोळी पाठवण्याचा निर्णय आज आमचा यशस्वी ठरला. ही छायांकची आजी म्हणजेच माई. आणि हो, बाबा पण आहेत हा, जे कॅमेऱ्याच्या मागे आहेत. हे आहेत छायांकचे निशी काका. इथे आता पोचल्यानंतर काही अरायवल फॉर्मॅलिटीज असतात ज्या त्या कंप्लीट करायच्या होत्या. जसं की आम्ही इथून त्याला पॅरेंट्सनी पाठवलं होतं आणि तिकडे जेव्हा रिसीव्ह करतील त्यावेळेस त्याचे काका होते, तर आम्ही त्या काकांचे सगळे गव्हर्मेंट्स I D वगैरे सबमिट केले होते. काही जे डॉक्युमेंट्स असतात ते आपल्याला त्यांच्याकडनं साईन करून घ्यायचे असतात आणि ते आपल्याकडनं साईन करून घेतात की आम्ही तुमच्या मुलाला तुमच्या फॅमिलीकडे सुखरूप हँडओव्हर करत आहोत. इथे सर्व फॉर्मॅलिटीज आता कंप्लीट झाल्या आणि आता तुम्ही घेऊन जाऊ शकतात तुमच्या मुलाला. मग तर काय, छायांक खूप खुश होताच. पुढचे दीड महिना त्याला काय काय करायचे हे त्यांनी आधीच ठरवलं होतं. कधी नाशिक, कधी मुंबई, कधी कोकण, कधी लोणावळा, हे तर मस्ट व्हिजिटेड प्लेसेस आहेत. आता सर्वजण निघाले घरी जायला छायांकला घेऊन. हे काही फोटोज काढले होते जेव्हा छायांकला पिकअप केल्यानंतर त्याचे आजी आजोबा काका आले होते. आणि स्पेशल thank you छायांकच्या निशी काकांना, जे वेळात वेळ काढून छायांकला रिसीव्ह करण्यासाठी एअरपोर्टवर आले. खरंच मनापासून खूप thank you.